तर निजामशाही लगेच डोळ्यासमोर उभा राहिला अहमदनगर. शिवरायांच्या अगोदरचा कालखंड म्हणजे शहाजी राजांचा काळ. शहाजी राजांच्या कारकिर्दीत निजामशाहीचा विस्तार बऱ्यापैकी मोठा होता. बरीच वर्ष गडकिल्ले निजामांच्या ताब्यात होते. बरीच वर्ष प्राचीन महाराष्ट्रात शहाजी राजांच्या निजामशाहीने राज्य केले. काही कालांतराने निजामशाहीचा ऱ्हास व्हायला लागला आणि मराठीशाहीचा आरंभ होणार होता. निजामशाही संपुष्टात आल्यावर निजामशाहीचे अनेक किल्ले मोगल व आदिलशाही यांनी आपापसात वाटून घेतले. त्यात सोळाशे छत्तीसच्या दरम्यान हडसर उर्फ पर्वतगड हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला.
हडसर किल्ल्याचा दुसरा चित्तथरार आपला प्रवास होत आहे. वाट एकदम खुंटीची आहे, जसं आपण खाली आलो होतो तसं वरतून सुद्धा तीच वाट आहे.
आजचा प्रवास आपला किल्ले हडसर उर्फ पर्वतगड नेहमीप्रमाणे बोईसर लोहमार्ग गाठला. बोईसर ते दादर प्रवास ट्रेनने. हडसर किल्ल्याचा आनंद घेता यावा त्यासाठी मी दुर्ग विहार या अनुभवी ग्रुप सोबत आला होता. दादर टीटीला आपली बस येणार होती, ती थेट हडसर किल्ल्याच्या पायथ्याशी गावी जाणार. आता दादर ते जुन्नर पर्यंत आपण बसमध्ये मस्त आराम करणार. तसं पाहिलं तर हडसर किल्ला गाठण्यासाठी तीन वाटा आहेत. मुख्य वाट ही पेठेची वाडी या गावातून जाते. आपण मात्र सर्वात कठीण असलेली वाट म्हणजे खुंटीची वाट निवडली होती.
मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे चार वाजलेत आणि आपण राजूर नंबर वन या पायथ्याची गावी पोचलोय. थोड्या वेळ आपण नाश्ता वगैरे करू आणि आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. वातावरणात मस्त गारवा आहे. हा पूर्ण राजूर नंबर वन गाव आहे एकदम. आणि इकडे समोरच माझे आहे न्यू इंग्लिश स्कूल. बघा, या छोट्याशा गावातमध्ये सुद्धा न्यू इंग्लिश स्कूल आहे.
साधारण पहाटे चारच्या सुमारास आपण राजूर गावी पोचलो. गाव पहाटेची डुलकी घेण्यात मस्त रमले होते. ऐन गरमीच्या मोसमात सुद्धा वातावरणात मोठ्या प्रमाणात गारवा दिसून आला.
शरीरामध्ये ऊर्जा यावी त्यासाठी सर्वजण न्याहारी करण्यामध्ये रमले होते. नाश्ता वगैरे व्यवस्थित झाला आणि सर्वजण भटकंती करण्यासाठी उत्सुक झाले होते. सकाळच्या पाचच्या सुमारास प्रवासाला सुरुवात केली. पहाटेचे सत्र चालू असल्याने वातावरण थंड झाले होते. सभोवतालचा डोंगराळ भाग मस्त उठून दिसत होता. हळूहळू अंधाराचे सावट कमी होणार होते आणि लवकरच दिनकराचे दर्शन होणार, त्यासाठी आम्ही सर्वजण पटापट चालत होते.
हडसर किल्ल्याची चढाई चालू आहे आणि पहिल्या टप्प्यातच फक्त चढाई आहे, कंटिन्यू चढण आहे. रस्ता एकदम चढणीचा आहे.
तसं पाहिलं तर हडसर किल्ल्यावर येण्यासाठी तीन वाटा प्रचलित आहेत. आपण मुख्य वाट सोडून सर्वात अवघड वाटणारी वाट म्हणजे खुंटीची वाट निवडली होती. ऐन पहाटेच्या वेळी प्रवास करण्यात मस्त मजा आली होती. पहाटेचे एकदम कोवळे वातावरण होते. सभोवतालचा असणारा प्रदेश आपल्याला नक्की मनमोहन करून टाकत होता.
रस्ता एकदम चढतीच आहे आणि थकवणारा रस्ता आहे. पाच दहा मिनिटाची चढाई झालेली आहे आणि आपण एका प्रशस्त पठारावरती आहोत आणि माझ्या पाठीमागे दिसतोय हडसरचा किल्ला आपल्याला खुंकावतोय. आपल्याला थेट तिकडे जायचं आहे आता.
पर्वतगड हे हडसर किल्ल्याचे दुसरे नाव आहे. सातवाहन कालात या गडाची निर्मिती झाली असून या कालात गडावर मोठ्या प्रमाणात राबता होता. नाणेघाटाच्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीत हा किल्ला बांधण्यात आला. सोळाशे सदोतीसच्या दरम्यान शहाजी राजाने मोगलांशी केलेल्या तहामध्ये हडसर किल्ल्याचा समावेश होता असा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतो. नंतर अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकले तेव्हा हडसरचा किल्ला त्यांच्या ताब्यात गेला व त्याच्या वाटा ब्रिटिशांनी सुरुंग लावून फोडून दिल्या.
बरीचशी पायपीट केली. किल्ल्याचा कातलकडा आपल्या हाताशी आहे आणि वाट एकदम आता चित्तथरारक होणार आहे.
साधारण बऱ्यापैकी चढाई केल्यानंतर आपण हडसर दुर्गाच्या काताल टप्प्याशी आलो होतो. याच्या पुढे खुंटीवाली थरारक वाट होती. काही वर्षा अगोदर एका वीस वर्षीय तरुणीचा याच खुंटीवाल्या वाटेने चढाई करत असताना खाली पडून मृत्यू झाला होता. ती थेट खडकातच पडली होती.
वैभव चाललाय वरती. आता वरती आहेत ते खुंट लावल्यात. आपल्याला थेट तिथून गडाच्या सर्वोच्च भागावर जायचं आहे.
कुठल्याही प्रकारचा अपघात होता कामा नये म्हणून ग्रुपचा लीडर वैभव सेफ्टीची पुरेपूर दक्षता घेत होता, कारण ग्रुपमध्ये बरेच ट्रेकर्स नौके होते, त्यांना भटकंतीचा अनुभव कमी होता, त्यात ही अवघड खुंटीची वाट.
वैभव धपाधप माकडासारखा वरती गेला आणि आता सेटअप लावतोय. मला तर बघूनच थरकाप उडायला लागलाय आता.
थोड्याच वेळात खुंटीवाल्या वाटेचा थरारक अनुभव येणार होता, त्यासाठी सर्वजण तयारीला लागले होते. हळूहळू ग्रुपचे काही मेंबर खुंटीचा थरारक अनुभवत होते. थोड्याच वेळात आपला नंबर येणार म्हणून मी तयार झाला होता.
खुंटीचा थरार चालू झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात आपला नंबर येणार आहे.
हडसर किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे ही खुंटीची वाट. बऱ्याच गिर्यारोहकांचं स्वप्न असते ती ही खुंटीवाली वाट सर करण्याचे. अठराशे अठरा दरम्यान इंग्रजांनी बऱ्याच दुर्गाची नासधूस केली. गडावरील मुख्य वाटा तोफेच्या साहाय्याने नष्ट केल्या व मार्ग बिकट केले. असे कुटीर उद्योग ब्रिटिश सत्तेने केले. हडसर दुर्गाच्या बाबतीतही तसंच घडलं. त्याचे सर्व मार्ग ब्रिटिशांनी बिकट केले होते, म्हणून ह्या खुंटी रोवल्या आहेत.
दे. अप कर, थोडं प्रेशर दे. हा, शाबास. ये.
फायनली हडसर किल्ल्याचा जो थरार होता, खुंटीची वाट, ते आपण यशस्वीरित्या पार केलेली आहे आणि अजस्र अशा काताल गुफेमध्ये ही एकदम काताल फोडून गुफा बनवलेली आहे.
मिराया मनोज भोर.
कुठून आले तू?
मुरबाड.
उनबाट, मुरबाडवरून आलेत का?
मुरबाड.
अच्छा अच्छा अच्छा. कितवीला आहे आता तू बेटा?
दुसरीला.
दुसरीला आहे.
म्हणजे आता दुसरीला जाईल, मी पहिलीलाच आहे.
अच्छा अच्छा. आता कसं वाटलं तुला चढलं तेव्हा?
चांगला.
पहिले आधी केलेला कुठे तू?
हा, गोराकडला.
गोरखगडला केलेला का? अच्छा अच्छा अच्छा.
खुंटीचा मार्ग सर करत हळूहळू का होईना पण सर्व ट्रेकर्स मंडळी वरती चढण्यामध्ये मस्त रमले होते.
पहिल्या गुफेच्या दुसऱ्या कडेला लगेच दुसऱ्या गुफेचे दर्शन झाले. बहुतेक समोरचा प्रदेश टेहाळणीसाठी याचा वापर होत असावा.
हडसर किल्ल्याचा दुसरा चित्तथरार आपला प्रवास होत आहे. वाट एकदम खुंटीची आहे, जसं आपण खाली आलो होतो तसं वरतून सुद्धा तीच वाट आहे. बापरे बाप. त्या सर्वोच्च माथ्यावर आपला प्रवेश झालेला आहे आणि खुंटीच्या वाटेने आता आल्यानंतर लगेच आपल्याला थेट मारुतीरायाचं दर्शन झालं.
शेवटी अथांग प्रयत्नानंतर आपला हडसर दुर्गाच्या माथ्यावर प्रवेश झाला होता. पण अजून आपल्या ग्रुपची बरीचशी मंडळी चढाई करत होती. हडसर किल्ल्याचा माथा तसा पाहिला तर बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे.
संपूर्ण गडमाथा फिरण्यासाठी चार ते पाच तास सुद्धा कमी पडतील. माथ्यावरती मारुतीरायाचे छप्पर नसलेले मंदिर दिसले. गडाची तटबंदी आजही उत्तम स्थितीत आहे. बाजूला असलेल्या बुरुजाचे दर्शन झाले. बुरुजावरून दिसणारा माणिकडोह जलाशयाचा परिसर मनमोहन करून टाकतो. तसेच चावंड, नाणेघाट, शिवनेरी, भैरवगड, जीवदान असा निसर्गरम्य प्रदेश इथून निहाळता येतो. इतिहास काळात या समोरच्या परिसरावर निगराणी राखण्याचा काम हडसर किल्ला करत असे.
मारुतीरायाचं दर्शन झालेलं आहे आणि गडाचा माथा बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे.
काही अंतरावर दोन पाण्याच्या टाक्या दिसल्या. पाणी खराब होतं. त्याच्या बाजूला प्राचीन अवशेष बिखरलेल्या अवस्थेत दिसून आलं. तिथून थोडं पुढे आलो. भग्न अवस्थेत असलेल्या देवीचे दर्शन झाले. मंदिराची चांगलीच पडझड झाली आहे. एकावर एक दगड रचून मंदिराची तटबंदी रचली आहे. देवीचा निरोप घेतला. पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झालो. ग्रुपच्या सर्व पोरांनी गडमाथ्यावर सुरक्षित प्रवेश केला होता. त्यात समोरून येणाऱ्या एका ग्रुपला बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यांनी पुढे जाताना आम्हाला बिबट्यापासून सावधान राहण्याचा इशारा दिला होता.
रानामध्ये बिबट्या फिरतो आहे. एकटे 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 राहू नका, एकत्र चला, नाहीतर बस मध्ये आम्हाला जागा होईल बसायला.
हा, आधीच एक सीटची कमतरता, एकावर एक बसतात.
हा, आधी एक सीटची कमतरता आहे. देवाचं मंदिर.
ओके वैभव दादा, तुम्ही हे दगड कशासाठी घेतलेत?
हे असं आपला गरबा वगैरे.
बघा, हे वैभव दादांनी दगड घेतलेले आहेत. तर याच्या अगोदर एक टीम येत होती, त्यांनी आम्हाला अलर्ट केलं की दोन बिबट्या झुंडमध्ये फिरत आहेत, त्यासाठी वैभव यांनी दगड घेतलेले आहेत.
दोन बिबट्या कधी झुंबत फिरायला लागले.
मनामध्ये बिबट्याविषयी असंख्य प्रश्न निर्माण होत होते. थोडीशी पायपीट केली. भगवान शिवाचे दर्शन झाले. मंदिरामध्ये पिंड, गणपती बाप्पा, गरुड आणि बजरंगबली विराजमान आहेत. सर्वांचे आवर्जून दर्शन घेतले. बाहेर असलेल्या नंदीचा निरोप घेऊन पुढची वाट पकडली. मंदिरापासून काही अंतर चालत आलो. डोंगर कापून त्याच्यामध्ये बनवलेल्या धान्य कोठारांचे दर्शन झाले. प्राचीन काळात बनवलेले भले मोठे धान्य कोठार आजही चांगल्या स्थितीत आहेत. याच्यावरून लक्षात येते की इतिहासात या गडावर मोठ्या प्रमाणात सैन्याचा राबता असावा.
सातवाहन काळात या गडाची निर्मिती झाली. सोळाशे छत्तीस ते सोळाशे सदोतीस मध्ये शहाजी राजाने मोगलांशी केलेल्या माहुलीच्या तहामध्ये हडसर किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. बरीच वर्ष हा गड मोगलांच्या ताब्यात होता. पुढे सोळाशे सत्तरच्या साल्हेर विजयानंतर छत्रपतींनी हरिश्चंद्रगड जीवदान सोबत हडसर किल्लाही जिंकून घेतला होता. त्याच्यानंतर औरंगजेबने सतराशे दोन मध्ये हा गड पुन्हा जिंकला. पुढे सतराशे अठ्ठेचाळीस दरम्यान हा गड परत मराठ्यांच्या ताब्यात आला. शेवटी पंचवीस एप्रिल अठराशे अठरा रोजी ब्रिटिशांच्या ताब्यात हा गेला व त्यांनी पूर्णतः गडाची नासधूस केली.
धान्य कोठारापासून काहीसं चालून आलोय आणि समोर तोफा दिसत आहेत.
धान्य कोठारापासून काही अंतरावर असलेल्या शत्रूंचा नायनाट करणाऱ्या तोफांचं दर्शन झाले. थोडा वेळ तोफांना मस्त निहाळत बसलो आणि पुढची वाट पकडली. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून याचा पहिला भाग मी इथेच थांबवतो. लवकरच पुन्हा भेटू हडसर ते शिवनेरी किल्ल्याच्या दुसऱ्या भागात. पुढच्या भागात आपल्याला सामना करावा लागणार होता तो तापलेल्या सूर्यदेवाचा.